आणि प्रस्थापित जे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांचं शिक्षण कमी आहे. काही लोकांना पैशाचं आमिष दाखवलं जातं. बेलापूरकरांचा विकास अनेक वर्षांपासून झालेला नाहीये. स्वतःच्या वैयक्तिक लाभासाठी आपल्याला कोणतं तरी पद मिळालं पाहिजे आणि नेते फक्त निवडणुका आल्यानंतर मोठमोठे बॅनरबाजी करतात. यावेळेला नवी मुंबईकरांना बदल हवा.
नमस्कार, लोकशक्ती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या इथे आमंत्रित आहेत डॉक्टर विशाल माने, बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार. तर सर्वप्रथम मी डॉक्टर मानेजी आपलं स्वागत करते.
नमस्कार. लोकशक्ती News चॅनलने मला इथे बोलावून संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असेल, इतक्या तरुण वयात तुम्ही पोलीस अधिकारी असताना तुम्ही स्वेच्छानिवृत्ती घेऊन राजकारणात येण्यामागे काय विचार असेल तुमचा?
मी राजकीय व्यक्ती नाहीये किंवा राजकीय घराण्यातील वारसा मला नाहीये, पण पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना मी लोकांमध्ये जाऊन काम करत होतो, जनतेशी संवाद साधत होतो. त्यावेळेला मला जनतेपुढे अनेक प्रश्न आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत आणि त्यांच्या प्रश्नांवरती, अडचणींवरती उपाययोजना केल्या जात नाहीयेत, लोकप्रतिनिधींकडून त्या सोडवल्या जात नाहीयेत आणि ते सर्व प्रश्न, त्या सर्व अडचणी बघून मला अस्वस्थता वाटली. ते प्रश्न मी प्रशासनामध्ये, पोलीस दलामध्ये राहून सोडवू शकत नाहीये याची खंत माझ्या मनामध्ये होती. आणि राजकीय व्यवस्था जी बिघडलेली आहे, जिथे विचारधारा सोडलेली आहे, पक्षबदल होतोय, नेत्यांनी भूमिका सोडलेली आहे आणि जनतेला त्यांच्या प्रश्नांवरती न्याय मिळत नाहीये, जनतेला अविश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे मी ही परिस्थिती बघत बसण्यापेक्षा एक निर्णय घेऊन, धाडसी निर्णय घेऊन मी या राजकीय व्यवस्थामध्ये सुधारणा घडवण्यासाठी आलेला आहे आणि जनतेला न्याय देण्यासाठी मी हा मोठा निर्णय घेतलेला आहे.
मग स्वेच्छानिवृत्ती घेऊन तुम्ही निवडणूक लढण्याचा जो निर्णय घेतला, मग तुम्हाला वरिष्ठांकडून काही अडचणी वगैरे आल्या का?
नाही, पोलीस दलामधून स्वेच्छानिवृत्ती घेताना मला कोणतीही अडचण आली नाहीये. उलट सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संघटना असेल, पोलीस मित्र संघटना असेल, अनेक सरकारी विभागातील अधिकारी असतील, यांना माझा धाडसी निर्णय अतिशय आवडलेला आहे. कारण की जी लोक पोलीस दलामध्ये काम करतात, प्रशासनामध्ये काम करतात, त्यांचे प्रतिनिधी विधानसभे आणि संसदेमध्ये नाही आहेत. अनेक वर्षापासून पोलिसांची आणि प्रशासनातील लोकांची इच्छा आहे की त्यांचा प्रतिनिधी विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये असावा, जेणेकरून त्यांच्या प्रश्नांवरती आवाज उठवला जावा, त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायावरती त्यांना न्याय मिळवला जावा आणि त्यांचा हक्काचा कोणीतरी प्रतिनिधी माणूस असावा अशी त्यांची इच्छा होते. त्यामुळे सर्वांकडूनच मला चांगला पाठिंबा मिळालेला आहे, सहकार्य मिळालेलं आहे.
तर मग बेलापूर मतदारसंघाचीच निवड करावी असं तुम्हाला का वाटलं?
नवी मुंबई पोलीस दलामध्ये मी 10 वर्षांपासून काम करतोय. मी त्याच ठिकाणी राहतोय, त्यामुळे तिथले जनतेचे प्रश्न मला चांगले माहिती आहेत आणि त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी जे लोकप्रतिनिधी आहेत, प्रस्थापित नेते आहेत, त्यांच्याकडून जनतेला न्याय मिळत नाहीये. तिथे जनतेच्या मनामध्ये प्रस्थापित नेत्यांविरुद्ध अविश्वासाची आणि नकारात्मक भावना आहे आणि नवी मुंबईकरांना बदल आहे आणि मी या ठिकाणी काम करतोय, लोकांशी संवाद साधतोय, प्रश्न सोडवतोय. लोकसंघटन माझ्याकडे सुद्धा आहे, माझ्याकडेही कार्यकर्त्यांची आणि लोकांची टीम आहे आणि ज्या ठिकाणी मी काम करतोय त्या ठिकाणी माझ्याकडे एक निश्चित नेतृत्व देण्याची क्षमता आहे. त्यामुळं या ठिकाणी मला विजयी होण्याची खात्री आहे आणि त्या खात्रीतूनच मी बेलापूर मतदारसंघाची निवड केलेली आहे.
मग आपल्या या प्रचाराचे काय मुद्दे आहेत जे इतरांपेक्षा वेगळे आहेत?
प्रचाराचे मुद्दे हेच आहे की जनतेचे प्रश्न असंख्य आहेत आणि त्या प्रश्नांना आवाज उठवला जात नाहीये, त्याला कोणीही वाली नाहीये आणि नेते फक्त निवडणुका आल्यानंतर मोठमोठे बॅनरबाजी करतात, जाहिरातबाजी करतात, काही लोकांना पैशाचं आमिष दाखवलं जातं, मोठमोठ्या घोषणा करतात आणि निवडणूक नियोजन तंत्राचा अवलंब करून निवडणूक जिंकतात. पण यावेळेला जनतेला बदल हवा आहे, जनतेला दुसरा पर्याय आणि चांगला उमेदवार, लोकप्रतिनिधी, सर्वसामान्यांचा प्रतिनिधी आवश्यक आहे. माझ्याकडे समस्यांची यादी आहे. वैयक्तिक स्तरावरच्या लोकांना अनेक समस्या आहेत, सामूहिक स्तरावरच्या समस्या आहेत, शासन आणि प्रशासन स्तरावरच्या समस्या आहेत आणि इथले स्थानिक गावले भूमिपुत्र आणि त्यांच्या गावाच्या अनेक समस्या आहेत. त्या चारही समस्यांची मला चांगली जाण आहे आणि त्या समस्या सोडवण्यासाठी माझ्याकडे कृतिशील अशी योजना आहे.
मग कोणत्या मुद्द्यांवर आपल्याला मतदारांचा पाठिंबा मिळेल असा विश्वास वाटतो?
मतदारांच्या पाठिंब्यासाठी मी प्रमुख लोकप्रतिनिधी म्हणून लोकांसाठी काम करणारा लोकप्रतिनिधीची गरज आहे. मी तरुण आहे, उच्च शिक्षित आहे, प्रशासनाचा अनुभव आहे, त्याचबरोबर समस्यांची मला माहिती आहे आणि समस्या सोडवण्यासाठी मी सक्षम सुद्धा आहे. त्यामुळे एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्यापुढे जाताना मला आत्मविश्वास आहे. दुसरी गोष्ट, माझ्याकडे कृतिशील अशी निश्चित योजना आहे. तिसरी गोष्ट, मी जे काम केलेलं आहे, माझी जी जनमानसामध्ये प्रतिमा आहे, युवा तरुण चारित्र्यक्षम उमेदवार म्हणून ती लोकांना आवडलेली आहे आणि तरुण सुशिक्षित व्यक्ती राजकारणामध्ये येतोय, नवी मुंबईमध्ये बदल घडवू पाहतोय, नोकरीचा राजीनामा देऊन धाडसी निर्णय घेतोय आणि आपल्यासाठी त्याग करण्यासाठी तयार आहे. त्यावेळेला लोकांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लोक समर्थन देत आहेत, पाठिंबा देत आहेत आणि माझी निवड, माझा निर्णय योग्य आहे याच्यासाठी ते मला अभिनंदन सुद्धा करतायत.
माझा आता पुढचा प्रश्न असा आहे की मराठा आरक्षणाबद्दल आपली काय भूमिका आहे?
मराठा आरक्षण सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्वरूपाचा हा विषय आहे. मराठ्यांची महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या ही सर्वात जास्त असताना सुद्धा मराठा समाज वर्षानुवर्षे या सर्व शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक योजनांपासून वंचित राहिलेला आहे. एक काळ होता की मराठा हा सक्षम होता, पण मराठ्यांमध्ये अनेक असे गट आहेत, अनेक अशी कुटुंब आहेत, त्यांना आज या सर्व योजनांची गरज आहे आणि वर्षानुवर्षे अन्याय झाल्यामुळे, वंचित राहिल्यामुळे मराठा समाज हा प्रतिकूल परिस्थितीतून जात आहे आणि त्यांच्या मुलांसाठी नोकरीचा प्रश्न महत्त्वाचा आहे, शिक्षणाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, रोजगाराचे प्रश्न निर्माण आहेत, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनांची गरज आहे. त्यामुळं मराठा आरक्षणाचा सरकारनं गांभीर्याने विचार करणं गरजेचं होतं. पण एवढं मोठं आंदोलन अनेक वर्षांपासून चालू असताना सुद्धा सरकारनं त्या आंदोलनाची व्यवस्थितपणे दखल घेतली नाही आहे आणि सरकारी पदावरती असणाऱ्या प्रमुख नेत्यांनी खोटी आमिषे दाखवली, खोटी घोषणा केल्या. ही खरं तर दुर्भाग्याची गोष्ट आहे की प्रमुख पदावरील व्यक्ती एवढ्या मोठ्या समाजाला चुकीच्या गोष्टीनं फसवणूक करतो, हे या आंदोलनामध्ये चांगली गोष्ट घडलेली नाही आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन मी लोकप्रतिनिधी म्हणून मराठ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे. मी स्वतः मराठा असला तरी सर्व समाजातील स्तरातील लोकांना सोबत घेऊन मराठ्यांनाही आणि इतर समाजातील वंचित दुर्बल लोकांना न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
मग निवडून आल्यानंतर आपण सर्वप्रथम कोणते प्रश्न मार्गी लावणार आहात?
निवडून आल्यानंतर पहिला मी माझ्या स्वतःसाठी एक योजना आणलेली आहे की लोकप्रतिनिधी निवडून येण्यापूर्वी अनेक घोषणा करतो, पण निवडून आल्यानंतर तो लोकांना भेटत नाहीये. माझी लोकप्रतिनिधीला काम करणारी पहिली माझी योजना आहे की लोकप्रतिनिधी त्याचं प्रमुख कार्यालय असेल, त्याचे 10 विभागामध्ये त्याची 10 विभागीय कार्यालय असतील आणि त्या कार्यालयांमध्ये आठवड्यातील काही दिवस लोकप्रतिनिधी स्वतः तिथे बसेल, लोकांशी संवाद साधेल, लोकांच्या तक्रारी अडचणी जाणून घेईल आणि तो स्वतः प्रशासनाच्या माध्यमातून त्याच्या समन्वयकांच्या टीमच्या माध्यमातून त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करेल. ही पहिली योजना असेल आणि त्याबरोबर 10 अशा कृतिशील योजना आहेत माझ्या.
माझा शेवटचा प्रश्न असेल तुम्हाला, बेलापूर मतदारसंघातील मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
बेलापूर मतदारसंघातील मतदारांना मला हेच आवाहन करायचं आहे की बेलापूरकरांचा विकास अनेक वर्षांपासून झालेला नाहीये, त्यांना चांगला लोकप्रतिनिधी मिळालेला नाहीये. प्रस्थापित जे नेते आहेत ते आपापसात वाद निर्माण करतात, त्यामुळे बेलापूरकरांच्या अनेक विकासाच्या योजना आहेत त्या मार्गी लागलेल्या नाहीयेत. अनेक प्रश्न आहेत त्याच्यावरती न्याय मिळालेला नाहीये. स्थानिक भूमिपुत्र आणि गाववाले यांच्या नोकरी, रोजगार, व्यवसायाचे प्रश्न आहेत, त्यांच्या अंतर्गत गावांचा विकासाचा प्रश्न आहे, नोकरदार वर्ग आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, शिक्षण आणि युवा विकासाशी संबंधित प्रश्न आहेत. असे असंख्य प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत आणि प्रस्थापित जे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांचं शिक्षण कमी आहे, त्यांना प्रशासनाचा अनुभव नाही आहे, ते पूर्ण वेळ काम करत नाही आहेत, ते कायदा निर्मिती आणि धोरण निर्मितीमध्ये सहभाग घेत नाही आहेत, लोकांच्या प्रश्नावरती आवाज उठवत नाही आहेत, स्वतःच्या वैयक्तिक लाभासाठी आपल्याला कोणतं तरी पद मिळालं पाहिजे या भूमिकेतून ते निवडणूक लढवत असतात, पैशांचा बेकायदेशीर मार्गांचा वापर करून निवडणूक जिंकत असतात. पण आता जनतेला बदल हवा आहे. नवी मुंबईतून बेलापूरमधून जनता एक सक्षम पर्याय त्यांच्या पुढे ठेवल्यानंतर चांगला पर्याय निवडण्यासाठी अतिशय आनंदामध्ये आहे आणि त्यामुळेच ती समर्थन देते. आणि 20 तारखेला होणाऱ्या मतदाना दिवशी जनता बदल करून महाराष्ट्रामध्ये राजकीय व्यवस्था सुधारण्याच्या चळवळीमध्ये एक पाऊल टाकेल असा मला विश्वास आहे. आणि मतदारांना मी आवाहन करतो की अनेक वर्ष आपल्या पुढे चांगला पर्याय नव्हता, सक्षम पर्याय नव्हता. यावेळेला युवा, सुशिक्षित, प्रशासनाचा अनुभव असलेला, समस्या सोडवणारा आणि जनतेसाठी पूर्ण वेळ काम करणारा सर्वसामान्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून पर्याय मी तुमच्यापुढे ठेवलेला आहे. तुम्ही चांगला पर्याय निवडून तुमचा विकास घडवण्यासाठी भविष्याचा विचार करावा. तात्पुरत्या प्रलोभांचा विचार न करता एक चांगला लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये पाठवावा. आपण बदल घडवण्यासाठी उत्सुक आहात. यावेळेला नवी मुंबईकरांना बदल हवा आहे आणि तो कृतीतून तुम्ही दाखवून द्यावा.
तर मी अपेक्षा करते की आमच्या सर्व मतदारसंघातील मतदारांचे प्रश्नांचं निरसन झालं असेल. तर आपण इथे वेळात वेळ काढून आमच्या न्यूज चॅनलमध्ये उपस्थित झालात त्याबद्दल लोकशक्ती टीमकडून आपणास धन्यवाद आणि आपल्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. लोकशक्ती News टीमलाही माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना धन्यवाद.